नमस्कार छत्रपती शिवाजी महाराजांचा श्री शिवराज्याभिषेक सोहळा नुकताच रायगडावरती संपन्न झाला तीनशे एकावन्न वर्ष पूर्ण होऊन तीनशे बावन्नाव्या शिवशक वर्षामध्ये आपण या वर्षी पदार्पण केलं या सोहळ्याचा आनंद तमाम हिंदू धर्मीयांना झालाच परंतु काही हिंदू देष्ट्यांना ह्याचा जो त्रास आहे तो त्यांनी त्यानंतर केलेल्या काही व्हिडिओमधून आपल्या सर्वांना दिसून आला कोण आहे ते हे तेच आहेत ज्यांना हिंदू धर्माचं कायम आवड आहे आणि हिंदू सण वार उत्सव यांच्यावरती कायम भुंकत असतात असे हे म्हणजे शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक तिथून का याच्यावरून जो वाद सुरू केलाय तो त्यांच्या अडनचोटपणाचा पुरावा आहे कारण हे ब्रिगेडी कायम हिंदू सण वार आले की कायम भुंकत असतात हिंदूंचे सण हिंदूंचे तिथी हिंदूंचं पंचांग यांना अजिबात चालत नाही पण इंग्रजांच्या तारखा हिजरी सण रमजान ईद बखरी ईद हे मात्र यांना नक्की चालतं ह्या ब्रिगेड यांनी आता जो वाद सुरू केलाय तो रायगडावरती सन्माननीय धर्माभिमानी भरत शेठ गोगावले यांनी काही शिरकाय मातेकडे मागणं मागितलं प्रार्थना केली आणि त्या प्रार्थनेचं फळ त्यांना मिळालं म्हणून यावर्षी त्यांनी तो नवस पूर्ण केला काय चुकीचं होतं काहीच नाही आपल्या देवावरती श्रद्धा असल्यानंतर आपण आपल्या देवाकडे काही मागणं मागतो सगळेच मागतात हिंदू हिंदूंच्या देवतांकडे मागतात मुसलमान त्यांच्या ख्रिश्चन त्यांच्या मागतात याच्यात काहीच बदल नाही पण फक्त हिंदू धर्मच यांना कर्मकांड स्वतांड असं का वाटतो भरतशेड गोगाल आई शिरकाई मातेकडे जे मागणं मागितलं ते मागच्या वर्षी सुद्धा तिथूनसारं राज्याभिषेकालाच मागितलं होतं आम्हा सर्वच हिंदू धर्म यांची आई भवानीवरती जी श्रद्धा आहे ती अत्यंत दुर्दान्त आहे शिरकाई माता म्हणजे रायगडावरची गडदेवता ग्रामदेवता आणि रायगडाची भावानी म्हणजे शिरकाई माता आणि ह्या शिरकाई मातेला कि हा नवस हा फळाला आला आणि तो नवस पूर्ण केला यात काय चुकलं ही काय अंधश्रद्धा नाही आमची श्रद्धा आहे हे बिंडो ब्रिगेडी जे सांगतायत की तिथीनुसार राज्याभिषेक नवस फेडण्यासाठी घेतला अरे मूर्खांनो मागच्या वर्षी नवस केला तेव्हा सुद्धा तिथीनुसारच होता आणि हा तिथीनुसार राज्याभिषेक कधीपासून छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेला राज्याभिषेक हा तिथीनुसारच होता ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी ह्या दिवशीच शिवाजी महाराजांचं शिवशक बदलतं आणि नवीन सुरू होतं सहा जूनला तुमच्या बदलत नाही कारण छत्रपती शिवाजी महाराज हे इंग्रजांचे गुलाम नव्हते तुम्ही झाला असाल गुलाम पण शिवाजी महाराज हे स्वायत्त धर्माप्रणे राजे होते इंग्रजांना आपल्यासमोर वाकवणारे होते तुमच्यासारखे इंग्रजांपुढे वाकणारे नव्हते भरत शेडगोगाल केलेला नवस हा तुम्हाला इतका खुपतोय तर आजपर्यंत विशाळगाडावरती जी बकरी कापली जातात दर्ग्या पुढे नवस बोलले जातात तिथं तुमचे तोंड का शिवलेले असतात शिवाजी महाराजांच्या धर्माभिमानी राज्यामध्ये देवदेवतांची पूजा अर्चा हे काही कर्मकांड होतं का स्वतः छत्रपती शिवाजी महाराज भवानी देवीचे भक्त होते महादेवांचे भक्त होते भरतछेड भावाने सुद्धा देवीचे भक्त आहेत मग देवीची भक्ती देवी करणं हे कर्मकांड आणि थोताना अंधश्रद्धा असतं का आणि पिरा बोकडी कोंबडी कापण ही श्रद्धा असते का प्रत्येक गडकोटांवरती कुठं ना कुठं इस्लामी अतिक्रमण करून दर्गे पीर मजारी हे सगळीकडं प्रत्येक गडावरती सुरू आहे तिथे या ब्रिगेडी कुत्र्याने कधी तोंड उघडली नाही पण हिंदू धर्म हिंदू देवदेवता यांचा संदर्भ आला की मात्र हे सगळे आपल्या मालकानं टाकलेल्या बिस्किटावरती भुंकानं सुरू होतं यांच्या मालकानं यांना जी जातीवादाची बिस्किट फेकलेली आहेत ती हिंदू धर्मावरती टीका करण्यासाठी हिंदू धर्मावरती भुकण्यासाठीच टाकलेली आहेत आणि हे त्यांचं काम अगदी इमान इद्वारे करत आहेत आपली श्रद्धा असणाऱ्या देवते पुढं प्रार्थना करणं मागणं मागणं ही आमची संस्कृती आहे आमचा धर्म आहे आणि आमच्या हिंदू धर्मामध्ये ह्या गोष्टी पिढ्यान पिढ्या सुरू आहे आमची श्रद्धा आहे आणि आमची श्रद्धा फळाला येते ती आली म्हणून तर भर छेडगावकरांनी तिथं नवस फिरायला गेले पण शिरकाई मातेला केलेलं नवस आणि राज्याभिषेक ह्या दोन्ही वेगळ्या गोष्टी नवस हा शिरकाई देवीला केलेला आहे शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचा आणि नवसाचा हा काही संदर्भ नसताना ओढून तो संदर्भ हे ब्रिगेड चिटकवत आहेत ह्या ब्रिगेड्यांना अशी ओढून ताणून संदर्भ चिटकवणे ही जुनीच खोड आहे पाठीमागे ह्या ब्रिगेड्यांनी शिवाजी महाराजांच्या सैन्यात म्हणे नव्वद टक्के मुसलमान होते मग नव्वद टक्के मुसलमान होते तर अठरा बगड जातीतील मराठी हे काही गोटे खेळत होते का शिवाजी महाराजांच्या सैन्यात तर मुसलमान होते तर शिवाजी महाराजांच्या विरोधात लढणारे कोण होते याचं उत्तर हे ब्रिगेड कधी देतील का शिवाजी महाराजांच्या अंगावरती चालून आलेल्या सर्व इस्लामी ख्रिस्ती पोर्तुगीज आक्रमकांचा उदो उदो करणारी ब्रिगेड जमा हिंदू धर्माला मात्र कायम नाव ठेवत असते आता एक यांनी शंका उपस्थित केलेली की शिवाजी महाराज म्हणे धनुष्याने वाण कधी घेत होते अरे मूर्खांनो हो, तुमचा बाप शाहिस्ते खान जेव्हा आला होता पुण्यामध्ये तेव्हा ते त्याचा एक सरदार कार्तलब खान या उंबरखिंडीत शिवाजी महाराजांची त्याची लढाई झालेली हे उंबरखिंडीची लढाई ही जगातील दनिमी काव्याचं सर्वश्रेष्ठ उदाहरण म्हणून सांगितलं जातं हे युद्ध शिवाजी महाराजांनी धनुष्य आणि बानान केलेलं होतं त्याचे पुरावे इतिहास म्हणून ठटळीत आहेत था। पण इतिहासाचा आणि तुमचा काय संबंध अडानसोटा इतिहासाची पुस्तक कधी तुम्ही वाचलेत का तुम्ही जे सांगताय की आम्ही शंभर पुस्तक वाचली दीडशे पुस्तक वाचली हे तुमच्या स्वयंघोषित इतिहासकाराने लिहिलेली पुस्तकं होती त्याला पाच रुपयाची किंमत सुद्धा कोण देणार नाही अशी ही तुमची अवस्था ही तुमची बौद्धिक पातळी तुमच्या चपटी बहादर स्वयंघोषित घोषित कारण लिहिलेली पुस्तक म्हणजेच इतिहास असं तुम्हाला वाटतं हाच तुमचा मूर्खपण आहे कारण इतिहास हे आत्ताचे इतिहास कारण लिहिलेले आता कादंबऱ्या नाटकं याच्यावरती नाहीच आहे छत्रपती शिवाजी महाराज समकालीन कागदपत्रामध्ये जे काय लिहिलेलं आहे तो म्हणजे खरा इतिहास आहे पण ह्याची अक्कल तुम्हाला कधी येणार कारण संस्कृत म्हणजे भाषा का लिपी हे तुम्हाला माहित नाही मोडी म्हणजे भाषा का लिपी हे तुम्हाला माहित नाही आणि सगळा इतिहास यामध्ये लिहिलेला आहे तुम्ही कधी वाचणार तेवढी तुमची बौद्धिक पातळीच नाही अशा निर्बुद्धानो की कुठेतरी सोशल मीडियावरती येऊन काहीतरी व्हिडिओ बनवणे याच्या आधी आपण अभ्यास किती केलाय स्वतःला विचारलं असतं तर तुमच्याशी खुजिती झाली नसती कारतलप खाना बरोबर झालेली ही उंबरखिंडीची जी लढाई आहे ही धनुष्यबाणाच्या साह्यन केलेली होती स्वतः छत्रपती शिवाजी महाराज धनुष्यबाण घेऊन ह्या लढाईमध्ये उतरलेले होते त्याचप्रमाणे कोंडाजी फरजदांनी साठ मावळ्यांना घेऊन जो पनाळगड जिंकला ही संपूर्ण लढाई धनुष्यबाणानंच केलेली होती कारण साठ मावळ्यांनी संपूर्ण गड हा एका रात्रीत जो जिंकला धनुष्यबाणानंच घेतला होता याचा ठटठडीत पुरावा इतिहासामध्ये पण तुम्हाला ह्या इतिहासाची काहीच देणं घेणं नाही ना? तुम्हाला फक्त जातीवादाचा विष महाराष्ट्रामध्ये पेरायचे आणि लोकांचा बुद्धिभ्रम करायचे आता हा बुद्धिभ्रम कसा तर धनुष्य बाण म्हणलं की तुम्हाला ते शस्त्र दिसणार तुम्हाला बाण म्हणजे एखाद्या राजकीय पक्षाचे चिन्ह दिसते आणि म्हणून तुम्ही भरत शेठ गोगावले एकनाथजी शिंदे यांच्यावरती ही टीकेसाठी झोड उठवलेले काही दिवसापूर्वी तुम्ही यांच्या परस्पर विरोधी असणाऱ्या पक्षांबरोबर गेला होता आणि तुमचा मालक हा कायम सत्तेपासून वंचित तो तुम्हाला अशा गोष्टी करायला भाग पाडतो किंवा सांगतो आणि तुम्ही त्याचं ऐकून हे सगळं भुंकच सुटता याच तुमच्या राजकीय बापाच्या भवितव्यासाठी तुम्ही हे सगळी संघटना चालवलेली आहे समाजामध्ये जातीवादाचं विष फिरणं विष पसरवणं हे तुमचं दररोजच काम पण याचा काही फरक समाजावरती आता पडणार नाही समाज जागृत व्हायला लागलाय पूर्वी तुम्हीच सांगायचा की रायगडावरती म्हणे शिवाजी महाराजांनी मशीद बांधली कुठं आहे मशीद रायगडावरती कुठंच मशीद नाही आता तुम्हाला रायगडावरील शिरकाई मातेच्या मंदिराची पूजा खुपायला लागलेली आहे आणि तुम्हाला मशीद आता सापडी ना झालेली आता शिवाजी महाराजांनी रायगडावरती मशीद तर बांधलेली नव्हती लोकांना कळून चुकलं की शिवाजी महाराजांनी रायगडावरती मशीद बांधलेली नाही शिवाजी महाराजांच्या सैन्यात नव्वद टक्के मुसलमान नव्हते तुम्ही तो आकडा पुढे जाऊन कमी केला सत्तावन्न टक्क्यावर आला पर सदतीस टक्क्यावरती आला तुमच्याकडे दिवस दिवस बदलत गेले पण शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये जर मुसलमान असते तर कुणी एखादा मुसलमान शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये लढत असताना दारादृती का पडला नाही तानाजी पडले मुरारबाजी देशपांडे पडली बाजीप्रभू देशपांडे दारादृती पडली एखादा का नाही धारादृती पडला <coughs> <coughs> त्यामुळे महाराजांच्या सैन्यात मुस्लिम सरदार सर� विरोधात असे कोणी नव्हते हे तर आपल्याला आता कळून चुकलेलंच आहे पण हे ब्रिगेडांना आणि त्यांच्या राजकीय बापाला जी काही वोट बँक पाहिजे मुस्लिम वोट बँक त्यासाठी हा सगळा प्रकार चाललाय आणि ह्या वोट बँकसाठीच ह्या ब्रिगेडांना यांच्या या राजकीय बापानं पाळलेला आहे मुळात हे ब्रिगेडी आता जे सांगतायत की आम्ही सुद्धा हिंदूच आहोत काही वर्षापूर्वी हे सांगत होते की आम्ही हिंदू धर्मात राहणार नाही आम्ही शिवधर्म हा नवीन आमचा धर्म काढतोय काहीच वर्षापूर्वी यांनी शिवधर्म नावाची एक संकल्पना आणली होती आणि शिवधर्माचा थांबा शिवधर्माचा अंतिम थांबा हा बौद्ध धर्मात आहे असंही सांगत होते आणि पुढे जाऊन बौद्ध धर्माचा अंतिम थांबा हा ख्रिश्चन धर्मात आहे हे सुद्धा निदर्शनास आलेलंच आहे जर तुम्ही हिंदू असता तर तुम्ही नवीन शिवधर्म का काढला छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा वेगळा काही शिवधर्म वगैरे काढला नव्हता तुम्ही शिवाजी महाराजांच्या पेक्षा अगदी हुशार झालात का शिवाजी महाराज हिंदू धर्मांपणे होते स्वतःच्या स्वराज्याचं नाव त्यांना हिंदवी स्वराज्या दिलेलं होतं मग तुम्हाला शिवधर्म काढण्याची गरज का पडली त्याचं कारण तुम्हाला हिंदू धर्मामध्ये फूट पाडायची हिंदुत्वाच्या नावाखाली अठरा पगड जाती एकत्र येता येईल हे तुम्हाला बघवणार नाही अशी फूट पाडण्यासाठीच तुम्ही हा सहा जूनचा राज्याभिषेक सुरू केला दोन हजार सात सालापासून सुरू झालेला राज्याभिषेक हा हिंदू धर्मामध्ये फूट आलेला आहे हे आता सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे कारण दोन हजार सातच्या आधी सुद्धा शिवराज्याभिषेक हा होतच होता रायगडावरती शिवराजांचा सोहळा हा ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला दरवर्षी व्हायचा आणि ह्या तिथीनुसार होणाऱ्या सोहळ्याला आत्ताचे यांचे जे प्रमुख मान्यवर आहेत हे दोन वर्ष येत होते आणि दोन हजार सात सालापासून मग खासदारकीची स्वप्न पडायला लागली आणि हा सोहळा तारखेनुसार कराला यांनी सुरुवात केली तारखेनुसार झालेला हा सोहळा फक्त दोन हजार सात सालापासून आहे आधी नव्हता पण आता हे ब्रिगेड बोन बोलतायत की ही शिवभक्तांमध्ये फूट पाडण्यासाठी म्हणून हा सोहळा तिथून करतोय आणि या श्री शिवराज्याभिषेकाला या वर्षी तीनशे एक्कावन्न पु वर्ष पूर्ण झाली तीनशे बावन्नाव्या वर्षात आपण पदार्पण केलं ते ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी या दिवशीच सहा जूनचा आणि शिवराज्याभिषेक सोहळ्याचा काही संबंध नाही कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरू केलेलं शिवशेप ज्याच्यावरती ब्रिगेड कधीच बोलत नाही कारण शिवशक हे बोललं की परत हिंदू तिथींचा उपयोग तिथं करावाच लागेल हिंदू तिथीचा उपयोग हिंदू धर्माचा आचार हा या ब्रिगेडांना सहन होत नाही ह्या ब्रिगेडांना इस्लाम रमजान बकरीद हे चालतं पण शिरकाई मातेला केलेला नवंच चालत के नाही मग हे ब्रिगेडी नक्की हिंदू आहेत का यांच्या घरी येऊन एखाद्या मौलवीनं हाला केला होता हे आता तपासावं लागेल ही नक्की कुणाची पैदास आहे हे आता आपल्याला बघावं लागेल इतर जग आहे औरंगजेबाच्या कुंटणखाण्यातून जन्मलेले पैदास म्हणजेच ब्रिगेडी आणि आजचा त्यांचा आधुनिक औरंगजेब हा त्यासाठीच त्यांना सांभाळतो हिंदू धर्मामध्ये फूट पाडण्याचे अनेक प्रयत्न ह्या ब्रिगेड केले पण त्यांना यश आलेलं नाही आताचा हा त्यांचा जो प्रयत्न आहे शिवराज्याभिषेक सोहळा इंग्रजी दिनांकाची धून हा सुद्धा आता संपत आलेला प्रयोग आहे हे आता यांना जाणवायला लागले आणि मग आता झालेल्या ह्या तिथेनुसारच्या राज्याभिषेकाला यांनी विरोध केला मुळात राज्याभिषेक हा असतो शिवाजी महाराजांनी रायगडावरती जो शिलालेख लिहून ले ठेवलाय त्यामध्ये सुद्धा तिथेचा उल्लेख आहे कुठल्या तरी हेनरी बिनरीने सहा जून असं लिहिलंय आणि त्याचं ऐकून हे सहा जून सहा जून पण छत्रपती शिवाजी महाराजांनी असा उल्लेख राज्याभिषेकापासूनच्या पुढच्या सगळ्या पत्र व्यवहारांमध्ये सुरू केला तो तिथीनुसारच केला ते जे शिवसेक बदललं छत्रपती शिवाजी महाराज हे राज्याभिषेकानंतर सहा वर्ष अस्तित्वात आहेत त्याच्यानंतर संभाजी महाराज नऊ वर्ष आहेत यांनी कधीही कुठेही सहा जूनचा उपयोग वापर केलेला नाही इंग्रजी दिनांकाचा वापर केलेला नाही त्यांनी जो वापर केला तो हिंदू कालगणनेचा हिंदू पंचांगाचा हिंदू तिथींचाच केला कारण छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदूंचे राजे होते असं तुमचाच तो हेनरी सांगतोय ब्रिटिशांच्या वखारीच्या डायरीमध्ये ते लिहिलेलं राहिला विषय तिथीचा तर आमचे हिंदूंचे सगळे सण हे आमच्या हिंदू कालगणनेनुसारच म्हणजे तिथीनुसारच होतात गणेशोत्सव दसरा दिवाळी नवरात्र उत्सव होळी महाशिवरात्री रामनवमी हनुमान जयंती गोकुळाष्टमी असे सगळे सण हे हिंदू धर्माच्या कालगणनेनुसारच होतात म्हणजेच तिथीनुसार होतात आणि ही कालगणना हा धर्म ज्यांनी टिकवला वाचवला ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे सुद्धा सगळे सण वार हे तिथीनुसारच होणार का तर ते हिंदूंचे राजे होते आम्ही हिंदू आहोत आमचा राजा हिंदू आहे आणि हिंदूच राहणार आता एवढं सगळं सांगून जरी तुमच्या डोक्यात प्रकाश पडत नसेल तर अशा निर्बुद्ध तुमचा काहीच उपयोग नाही हे ब्रिगेडचे व्हिडिओ बनवतायत त्यात सांगतायत की आज जर शिवाजी महाराज असते तर म्हणे शिवाजी महाराजांनी जागतिक कॅलेंडर म्हणजे इंग्रजांचं कॅलेंडर स्वीकारलं असतं अरे शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा इंग्रज होतेच की शिवाजी महाराजांनी कुठे त्यांचं कॅलेंडर स्वीकारलं शिवाजी महाराजांनी त्यांना आपलं हिंदू पंचांग स्वीकारायला लावलं शिवाजी महाराज हे दुसऱ्यांच्या दावळीला जाणारे नव्हते तर दुसऱ्यांना आपल्या दावळीला बांधणारे होते दुसऱ्यांना वाकवणारे होते वाकणारे नव्हते ना तुम्ही तुम्ही वाकलाय हे आता मान्य करा पुढे जाऊन हे काय सांगतायत तर सहा जून का निवडली तर ग्लोबल व्हायचे पोहोचला पाहिजे अरे मूर्खांनो छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला पोर्तुगीज डच इंग्रज उजबेकी मोगल हे सगळे उपस्थित होते शिवाजी महाराज त्यांच्या कार्यकर्तृत्वानं त्याच काळात जगभरात पोहोचलेत आज कित्येक देशात छत्रपती शिवाजी महाराजांची युद्ध नेते शिकवली जाते ते शिवाजी महाराज हे तुमच्या इंग्रजीच्या तारखेमुळे ग्लोबल होणार नाहीत तर त्यांच्या पराक्रमाने शौर्याने ग्लोबल होणार आहेत आणि ते पूर्वीच झालेले आहेत तुमच्या सवळ्याची तुमच्या राजकीय स्टंटची ग्लोबल होण्यासाठी त्यांना गरज नाही हे तुम्ही पक्क लक्षात ठेवा आणि याच इंग्रजी गुलामगिरीतून बाहेर पडावं सहा जूनला टाकून द्यावं आणि हिंदू तिथीचा आचार करावा जे छत्रपती शिवाजी महाराजांना अपेक्षित आहे कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचा जो राज्याभिषेक केला तो हिंदू धर्मशास्त्रानुसारच केला होता आणि पुढं सुद्धा त्या राज्याभिषेकाची जी तिथी ठरवली ती सुद्धा हिंदू धर्मशास्त्रानुसारच ठरवली होती ती तिथी म्हणजे ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी परकीय इस्लामी ख्रिस्ती आक्रमकांच्या पासून हिंदू समाजाला स्वतंत्र करणारी ही तिथे आणि हा या देशाचा पहिला स्वातंत्र्य दिन आहे आणि ही स्वातंत्र्याची तिथी सोडून तुम्ही इंग्रजांची परकीय कालगणना स्वीकारून त्यानुसार हा दिवस साजरा करत असाल तर तुमच्यासारखी आडामचोट तुम्हीच या स्थितीनुसार शिवराज्याभिषेक दिन व्हावा असं आदरणीय गुरुजींचं म्हणणं होत त्यांचा शिवराज्याभिषेकाला विरोध नव्हताच आणि तो कधी नसणारच आहे कारण गुरुजी हे छत्रपती शिवाजी महाराजांना दैवत मानतात पण तुम्ही काही नाही पसरवलं की शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला गुरुजींचा विरोध आहे म्हणे गुरुजींचा विरोध हा इंग्रजांच्या सहा जूनला होता आणि त्या सहा जून समोर तुम्ही जी इंग्रजी धून वाजवत आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची जी प्रतारणा करत आहे त्याला गुरुजींचा विरोध आहे हे तुम्ही नक्की लक्षात घ्या आणि गुरुजींना वस्तात का म्हणतात असं जर तुम्ही विचारत असाल तर त्याचं उत्तर तुम्हाला माहिती कारण हिंदू धर्म संपवण्याच्या हिंदू धर्मामध्ये फूट पाडण्याच्या हालचाल आहेत त्या आम्ही पूर्ण होऊन देत नाही अशी जी पिढी घडवली छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची संभाजी महाराजांच्या विचारांची अशी धर्मानी पिढी जी घडवली ती आदरणीय गुरुजींनी घडवली म्हणून गुरुजींना वस्तात म्हणतात त्याच गुरुजींचे आम्ही पट्टे आहोत हे तुम्ही पक्क लक्षात ठेवा जय श्रीराम